लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
काळामंदिर प्रवेश सत्याग्रही स्मारक समितीच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन. दोन मार्च रोजी गौरी पटांगण पंचवटी येथे सभेचं आयोजन. विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणीसशे तीस पासून सतत पाच वर्ष काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करण्यात आलेला होता. या घटनेला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. चळवळीतील तमाम अनुयायांना मार्गदर्शन ठरलेल्या व जगाच्या इतिहासात सर्वात मोठा सत्याग्रह म्हणून नोंदवला गेलेला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन करण्याकरिता काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रही स्मारक समिती nashik जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शनिवारी दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सदर सभेचं आयोजन संत गाडगे महाराज पुतळ्यासमोर गौरी पटांगण गंगाघाट पंचवटी nashik येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मीताई ताठे, स्वागताध्यक्ष आदेश पगारे हे असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश आहेर हे सांभाळणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नानासाहेब इंदिसे, अशोक भाऊ दिवे, अण्णासाहेब कटारे, संजय बच्चाव, तानसेन ननावरे, दीपचंद दोते, बाळासाहेब शिंदे, सतीश पटेल, दीपक ननावरे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून कैलास तेलोरे, संदीप काकळीज, आकाश भालेराव, बिपिन कटारे, संतोष शर्मा, नरेद गव्हारे, मिलिंद हाटे, भरत रोकडे, प्रशांत पगारे, गणेश तुपसुंदर, मुश्ताक कुरेशी, सुनील कांबळे, अतुल भावसार हे मान्यवर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेत आहेत. सदर कार्यक्रमाकरिता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रॉकस्टार राहुल साठे व युवा महागायक हे भीमगीते व बुद्धगीते सादर करणार आहेत. सदर कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील तमाम कार्यकर्ते व पदाधिकारी हितचिंतक यांनी उपस्थित राहावे असं आवाहन लक्ष्मीताई ताठे, आदेश पगारे व मान्यवरांनी केलं आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विविध समित्यांची निर्मिती करण्यात आलेली असून सदर समितीमध्ये सुरेश मारू, मिठी भालेराव, सुधाकर इश्ते, आशाताई मोरे, अलका नाडेकर, अनिता भोसले, शालिनी शेळके, रेखा प्रधान, शोभा वाडणे, शोभा पवार, बाळासाहेब जगताप, अनिल आठवले, आर एस जगताप, संजय तायडे, गोतिसे दादा, देवानंद काळे, एन एन भालेराव, साहेबराव शिंदे, प्रशांत पगारे, दीपक हामडे, मिलिंद हाटे, आकाश भालेराव, मुस्ताकभाई कुरेशी यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे.
आज यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद झालेली आहे. आज दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी सर्व जनतेला आम्ही आव्हान करतो का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दोन मार्च हा काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभा ही तीस एकोणावीसशे तीस साली सुरू झाली व ती पाच वर्ष सात महिने व अकरा दिवस चालली. हा लढा ज्या ज्यांचं जिथे योगदान आहे, जो बलिदान गेलेला आहे त्यांना आपण अभिवादन करतो तिथे जाऊन. व प्रत्येक वर्षी तिथे गायनाचा कार्यक्रम असतो गौरी पटांगण इथे आणि सर्वच नेते मंडळी मुंबईवरूनही तिथे येतात व nashikचे सर्व नेते असतात. सर्वांनाच आम्ही इथं आमंत्रित करून सर्वांना त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा म्हणून आम्ही आव्हान करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही गायक म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येक क्षेत्रातले गायक जे लोकांचं मनोरंजन करतील, बाबासाहेबांच्या गाण्यावरती जे गाणे असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, या सर्वांच्या गायनाचा आनंद घेण्यासाठी सर्वच मान्यवर तिथे येतात व सर्वच जनता तिथे मोठ्या संख्येने असते व सर्वच नेते मंडळी असते. म्हणून मी सर्वांना आव्हान करेल का ह्या दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी दोन मार्चला संध्याकाळी पाच वाजेला हा कार्यक्रम सुरू होईल व रात्री दहा वाज दहा किंवा अकरा वाजेपर्यंत याचा आपण जनतेने लाभ घ्यावा एवढंच मी आव्हान करेल व जास्तीत जास्त जनतेने ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, jay bhim.
Republican वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.